राम राम मंडळी, आम्ही दोन दिन फाईन आठे सिंगापूरमा फिरी राहिनूत. मनी आंडेर लंडननी पोर मनी, मना जवाई, मना नातू, मी, मन घरनी बाई, आम्ही आठे सिंगापूरमा फिरायला येईल शेतस. मंडळी, आता तुमले काय सांगू बाई, आई सगळं बट दखीसनी बाई, मग आमना जीवडा गार होई ग्या हो. देखा, या तुमले ह्या मोठ्या मोठ्या बिल्डिंगा दिखी राहणार का? आणि आई देखा, आई आटे मजारमा नदी शे आणि आई समोर तीन बिल्डिंगना वर एक हॉटेल शे. त्या हॉटेलमा जर जावानं होई ते पाच हजार रुपया लागतं बरं एंट्रीना मजारमा जावाले. आणि खावा पिवाना जो काही खर्च वस तो न्याराच राहत. देखा, आई नदी शे, आई नदीना आजूबाजूले या ज्या दुकाने शेत जाठे, या दुकाने या हॉटेल शेतीस या याले खाऊगल्ली म्हणतस, पण आपली पुण्यासारखी खाऊगल्ली नाही शे बरं. हाई खाऊगल्ली म्हणजे या बाढा दुकानेसमा, या बाठा हॉटेलसमा बाई लोके खातस पितस आणि मजा करतस. काय सांगू तुमले, कोंबडी म्हणू नका, मासा म्हणू नका, खेकडा म्हणू नका, बियर म्हणू नका, वडका म्हणू नका, विस्की म्हणू नका, बाई असा बाटलीस बाटलीस फोडतोस दादा. आणि पैसा जास्ती येतो हो या लोकेस, पण आपण नुसतं दका काम करू भाऊ, तोंडले बरंच पाणी सुटी राहीनं, पण हिंमत नाही वस. त्यानं कारण एकच शे, घरनी बाई दटा राहिनी हो म्हणून हिंमत होत नाही मजार जावानी. पण जाऊ द्या. पण देखा मंडळी, आई बठ वैभव दखीसनी असं वाटस की आपला भारत देश बराच मागे शेत, पण आठेना रस्ता, आठेना गल्ल्या, आठेना दुकाने, आठेना हॉटेल इथला साफसुथरा शेतस मंडळी, माणूस दखीसन येडा होई जास हो. देखा आता कितला लोक आठे फिरायला येईल शेतस. पण मंडळी तुमले सांगस, आई जे काही वैभव शे, आई वैभव बटा दखासारखं शे, पण मी बराच देशमा फिरेल शे, पण आपला भारत देशसारखी संस्कृती, आपल्या भारत देशसारखी माणुसकी, आपली भारत देशना ज्या का प्रेमळ लोके शेतस तसा माले कोठेच दिसणार नाही बरं. अरे बाई, साला पैसा फेकून तमाशा देखो अशी गंमत शे दादा सोन. आणि पण हाई आपला देशना काही संस्कृतीने जर वैशिष्ट्य आहे ते कोठेच दाखायला भेटत नाही. आई देखा, आई नदीमा आई दिखस का तुमले, आई बोट फिरायनी, आई बोटमा लोके बसतस, फिरतस आणि मजा करतस.
पण तुमने सांगस माले साला वारकुंडानी आमनी जी पांझरा नदी होती तिने यादुनी हो बाई, त्या नदीनं पाणी इथलं स्वच्छ होतं, इथलं गोड होतं, भलती मजा आहे साला त्या नदीनं पाणी नाही. त्या आम्ही वाळू होती तटे आम्ही बडा दाखला पण फाईन आम्ही तठे जाऊत मजा करूत. आई पाणी काय स्वच्छ नाही दादा सोनीतलं, आई गोड शेकानी मला माहिती नाही, पण बाकी दखीसनी असा जीवडा गार वी गया आणि आत्मा पण असं वाटच की सालं जगमा बरंच दाखासारखं शे. आणि त्या मानथून मला असं वाटस की आपला भारत बराच मागे राहील शे. मंडळी वारकुंडाना आम्ही पंधरा वीस वरीस राहिनूत, दाखला ना मोठा होईनूत तटे तटे ना लोकेसना आमलावर बराच उपकार शेत बिचारासना. आणि तटे जे शिकनूत सवरनूत माणुसकी शिकनूत आम्ही आणि आपल्यावर जे संस्कार तठे होईनात हाय त्यासनी मेहरबानी शे. आणि मनीसना आम्ही आमना बी पोरसले चांगलं शिकाडं संस्कार करा त्याच नावावर आणि त्याही बिचारा शिकणार मोठा होईनात, आता पोरे सेवा करी राहणार. आणि मग आम्ही वारकुंडानाथून दुयामा उनू, दुयातून पुनामा उनू, पुनाथून मग चांगला चांगला कंपनीसमा नोकरी करी मी, टाटा मोटरमा जनरल मॅनेजर वैनू. आईबट आपलं कष्टानं फळ शे बुवा, पोरे बी शिकणार त्या बिचारा सेवा करायना तर आपलं भाग्य समजा. अहो दे का सिंगापूरना एक सिंहनं चित्र तुम्ही कॅलेंडरमा बी दाखवली, हाय सिंहनं चित्र प्रसिद्ध शे बरं अख्खा जगमा. आणि बाई टेक्नॉलॉजी दखा किंवा बांधकामनं तुम्ही हाई दखा त्यासनी कला हाई याले तोडणी बरं भाऊ, बरं वाटलं दखीसनी. आता तुम्ही बी तुमले जसं टाईम भेटी तसं तुम्ही बी सिंगापूरले ही जा दखिल्या आणि दुनियादारी कशी आहे ते बी दखिल्या दादा सोन. आपण नुसतं दखाना काम करू पण हाई जे आठे लोक मजा करतस ते साला आपले काही जमावणी पण चाली आई बी दाखायला भेटणं आई बी काही भाग्य कमी नाही शे.
आयुषी यहाँ पे आओ ना एक मिनिट. आयुषी, आयुषी, आयुषी.
여기서
यहाँ पे आएगा लेगी ना वाइड एंगल पे, वो रील का शॉट लेना है. अरे ले लेना बाद में भीड़ आ जाएगी, भीड़ आ गई.
चला, आता तुम्ही बोर हुई होतीन, मी आटोपतो लेस. जय वार कुंडानं, जय धुये, जय महाराष्ट्र आणि जय हिंद. राम राम.